श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीपासून खूप छान असे बांगडी तयार करणार आहोत, गोट तयार करणार आहोत. सिंगल गोट असा खूप सुंदर तयार करणार आहोत. मोत्याचे मणी वापरून आपण येथे दोन प्रकारचे मणी वापरून खूप छान असा गोट तयार करायचा आहे, ब्रेसलेट तयार करायचा आहे. हे पहा, हे दोन प्रकारचे मी मणी घेतलेले आहेत, पांढरे आणि गोल्डन. आणि आपण येथे ही पातळ अशी तार घेतलेली आहे, एक जुनी बांगडी घेतलेली आहे, त्याचाच वापर करून आपण खूप छान असा आज गोट तयार करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नाही ते पांगून टाकायला लागेल तशा कशा होत्या ते वाळण का तरी.
आपण जी बांगडी घेतलेली आहे ती आपण मधोमध कट करून घेतलेली आहे.
कागदावर नाही, साडी अर्धी टाकायची, त्या साडी हे करायला लागेल. हा,
आपण त्यामध्ये एक पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे व त्याच्या शेजारी तार गुंडाळून घ्यायची आहे.
पहिली अर्धी खाली साडी टाकायची आणि त्याच्या हे करायला लागेल.
तारेचे ते आपण तीन ते चार वेढे घ्यायचे आहेत व त्या तारेमध्ये आपण सहा पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत.
हम्म.
खूप सुंदर असा गोट आज आपण इथे तयार करणार आहोत. आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मोत्याच्या दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, वेगवेगळे बांगड्यांचे प्रकार दाखवलेले आहेत, गळ्यातली वेगवेगळी मंगळसूत्राचे वेगवेगळे पेंडेंट तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. नथसुद्धा खूप सोप्या पद्धतीने कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण येथे सहा मणी ओवून घ्यायचे आहेत व ते सहा मणी जो आपण आधी पांढरा मणी या बांगडीत ओवलेला आहे त्याच्या गोलवेड्यावर ते आपल्याला गुंडाळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे सहा मणी आपले असे घेतलेले आहेत. आता आपण हे तार त्या गोलवेड्यावरती मण्याच्या फिरवून घ्यायची आहे व ती व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे. हे पहा, असे आपण घेतलेले आहे व आता आपण एक साईडला ती व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. आपल्याला येथे फुलाचा आकार तयार करायचा आहे. आता आपण दोन मणी सोडून ती तार दोन वेळा व्यवस्थित अशी बांगडीला गुंडाळून घ्यायची आहे व राहिलेली तार खाली बांगडीला गुंडाळायची, म्हणजे आपण जे फूल तयार केलेलं आहे ते व्यवस्थित असं मधोमध आपलं बसून जातं. हे पहा, आपण तार व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हा गोट कसा तयार करायचा ते दाखवत आहे. हे पहा, हे असं आपले हे फूल मधोमध तयार झालेलं आहे. आपण आता या बांगडीला दोन्ही साईडला गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा गोट तयार करत आहोत. हे पहा, आता आपण इथे हे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. मण्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा पांढऱ्या मण्यांमध्ये सुद्धा तुम्ही हा गोट तयार करू शकता. हे पहा, हे आपण असे येथे हे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा गोट तयार केलेला आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
ए बाळा.
असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, आपण येथे हे गोल्डन मणी असे ओवून घ्यायचे आहेत व शेवटला आपण एक एक मणी फेविकॉल लावून चिटकवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपला हा गोट येथे तयार होतो. मैत्रिणींनो, मोत्याच्या बांगड्या वेगवेगळ्या प्रकारच्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील.
बाळा
त्याच पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत व रुमालसुद्धा तयार केलेले आहेत, ताटावरचे रुमाल. हे पहा, असा आपला गोट झालेला आहे. आपण आता शेवटला
टिकायला काय झालं बाळा?
थांब बेटा, झाला ना.
फेविकॉल लावून येथे मणी चिटकवायचा आहे.
झालं टिकायला काय झालं?
तो दोन मणी आपण चिटकवून घ्यायचे आहेत व ते एकमेकांना चिटकवायचे किंवा मग एका मण्यामध्ये आपण दोन्ही साईडच्या तारा व्यवस्थित अशा बसवून
ते एक बसतं पण नाही माहिती ना.
हम्म.
घ्यायच्या. ही तार आपण पलीकडे बसवली तरीही चालणार आहे किंवा मग सेपरेट दोन मणीही तुम्ही इथे बसवू शकता.
पोरांच्या शाळेची हिरवी चिटकते होती त्याच्यात.
हे पहा, हे असं व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे.
अरे नाही चिटकत, पण चिटकवायचं आपण काहीतरी वेगळं करून दाखवायचं.
किती व्हिडिओ झाले.
हा आपला गोट असा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
ह्या पॅन्ट घातली जाऊ आता काय होतं?
खूप सुंदर असा गोट आज आपण तयार केलेला आहे कमी वेळामध्ये.
हिरवी पॅन्ट दिसत थोडी आतमध्ये.
झालं का एकदम छान?
आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की
अजून थोडा हिलवा, हिलाव तर हिला की थोडा.
गप्पे नको, मी तर बेत बेत हालायचं तुझं काय?
सांगा. मण्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा रंगीत मणीसुद्धा तुम्ही येथे
काय तुझं तुझ्या मनाने का माझ्या ह्याचं कार्यक्रमाचं फ्लॉप होऊ दे
ते
वापरू शकता.
कार्यक्रम.
दोन कम केले ना आता म्हणे ते दोन एक्स्ट्रा झाला होते ना
मी येथे पांढरे व गोल्डन मणी वापरलेले आहेत व
नाही,
ते पडतो.
त्यापासून खूप छान असा गोट आज आपण तयार केलेला आहे.
एका ह्याच्यातच ते मिक्स केलं.
हे पहा, या पद्धतीने असा गोट आपला तयार झालेला आहे.
हम्म, म्हणून मणी खाली तुटून येते.
तुम्ही पाहू शकता, हातात घातल्यावर सुद्धा खूप छान असा गोट आपला दिसत आहे.
गप घे, नाही येत. मग त्याला किती वेळेस काय टेन्शन घेत. त्याला फेविकॉल चांगला पॅन बाळा, नाही तर पक्क झालं
आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्ही
पण अजून एवढा विश्वास मग
की असं काय.
शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
चांगल्या फेविकॉल बघ की बाळा. हम्म?
असा सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा.
तर जाते कामाला, काम करतो आता पोळ्या बी करायचा.